MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जिल्ह्यात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांच्या बाबतीत आदिवासी विकास मंत्री तथा आमदार अशोक उईके यांनी घेतला आढावा. यवतमाळ जिल्ह्यात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांच्या बाबतीत आदिवासी विकास मंत्री तथा आमदार अशोक उईके यांनी आज आढावा घेतला. या बैठकीत पोलीस विभागाने माहिती देताना जिल्ह्यात 14 पाकिस्तानी नागरिक असून त्यापैकी 10 हिंदू आहे तर 4 मुस्लिम आहे. या 14ही जणांकडे लॉंग टर्म व्हिसा असल्याने केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार त्यांना भारतात राहण्याबाबत तुर्तास अडचण नसल्याचे स्पष्ट झाले आहे. तर कोणी पाकिस्तानी नागरिक घुसखोरी करून अथवा माहिती दडवून लपून बसले असतील तर त्यांना शोधावे आणि तातडीने सूचना देऊन पाकिस्तानात रवाना करावे, अशा सूचना मंत्री अशोक उईके यांनी दिल्या आहे.
जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे SP आणि कलेक्टर मिळून आढावा घेतला असता यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 14 पाकिस्तानी नागरिक आहे. सर्व आढावा घेतला असता त्याच्यापैकी 10 पाकिस्तानी नागरिकापैकी 10 हिंदू आहे आणि 4 जे आहे त्यांना परमनंट व्हिसा असल्यामुळे त्यांना परत जाण्याची गरज नाही, अशा प्रकारच्या आढावामध्ये माहिती मिळाली. परत जिल्हाधिकारी आणि SP ला सूचना दिल्या की या व्यतिरिक्त कोणी लपून असेल किंवा माहिती दिली नाही, माहिती अडवलेली आहे अशी शोधून काढा आणि एकही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाकिस्तानी नागरिक राहता कामा नये अशा प्रकारच्या सूचना देऊन त्यांचा आढावा घेतलेला आहे.